आणि पुरामुळे बाधित शेतकऱ्यांना नुकसानापोटी मदत देण्यासाठी सहाशे एकोणनव्वद कोटी बावन्न लाख एकसष्ट हजार रुपयांच्या निधीला राज्य सरकारनं मान्यता दिली आहे.
न लावता आणि कुठे आवश्यकता असेल तर निकष शिथिल करून नागरिक केंद्रित मदत करायची आहे. ऑलरेडी आम्ही.
अखेर राज्यभरातील लाखो शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डीबीटीच्या माध्यमातून पैसे आता पूर्ण वाटप होणार. तुम्हाला तर माहीतच असेल की आता राज्य सरकारने दोन दिवसापूर्वी मोठा निर्णय घेतला व आता पैसे वाटप आम्ही पूर्ण करत आहोत असं त्यांनी सांगितलं व आता प्रत्येक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्णपणे आता हे पैसे जमा होणार असून कोणालाही काळजी करायची नाहीये. पीक विमा नुकसान भरपाईचा पूर्ण टप्पा हा आता वाटप केला जाणार आहे. यामध्ये इकडे बघू शकता पीक विम्याचा एक जी आर आलेला आहे, त्यानंतर नुकसान भरपाईचा एक जी आर आलेला आहे, असे दोन जी आर आलेले आहेत. ज्यांना पीक विमा मिळाला त्यांना जे आहे ते नुकसान भरपाई पण मिळणार. जर तुम्हाला वाटत असेल आम्हाला पीक विमा मिळत नाहीये तर काळजी करू नका, मग नुकसान भरपाईची देखील तुम्हाला पंधरा हजार रुपये मिळू शकतात. त्यामुळे आता तुमची चिंता संपलेली आहे, आता काळजी करू नका. पहिला टप्पा आता दहा जिल्ह्यात वाटप होणार असून दहा जिल्ह्यांची यादी देखील आलेली असून आता कोणते दहा जिल्हे आहेत व कोणत्या दहा जिल्ह्यामध्ये पूर्णपणे आता हे पीक विमा नुकसान भरपाईचे वाटप होणार आहे, सर्व काही यादी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. त्याकरिता आता फक्त प्रत्येक शेतकऱ्यांनी एक छोटंसं काम करायचं आहे, हा व्हिडिओ आता फक्त शेवटपर्यंत बघत चालायचा आहे. चॅनलवरती जर नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकले की रोज पीक विमा संदर्भात कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार, कुठे वाटप होणार, कधी वाटप होणार त्या बातम्या तुम्हाला बघायला मिळतील. व तसेच तुमच्या जिल्ह्याचं नाव देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा, तुमचा कोणता जिल्हा आहे त्याचे नाव कमेंटमध्ये सांगू शकता, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात कधीपर्यंत पीक विम्याचे नुकसान भरपाईचे वाटप होईल त्याबाबतची माहिती व तुमच्या जिल्ह्याची यादी आपण नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करू. तर चला पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे आता कोणत्या जिल्ह्यातून वाटप होत आहेत व कधीपर्यंत मिळून जातील सर्व काही बघूयात. तर इकडे बघा, यामध्ये आता आलेल्या माहितीनुसार आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली असून पूर्ण पीक विम्याचे पैसे आता शेतकरी मित्रांनो तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. या ठिकाणी बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी डायरेक्ट आता जी आर काढता आदेश दिले. अखेर आता पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झाला. अखेर पीक विमा योजनेचा जी आर आलेला असून आता राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पूर्ण पैसे आता वाटप होणार आहेत. आता चिंता करण्याची कसलीही गरज पडणार नाही असं या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं आहे. पुढे या ठिकाणी यादी दाखवलेली असून पीक विमा वाटप, नुकसान भरपाई वाटप त्यांच्या याद्या या ठिकाणी जाहीर करण्यात जाहीर करण्यात आलेल्या असून या यादीमध्ये तब्बल दहा जिल्ह्यांची नावे बघायला मिळत आहेत. या दहा जिल्ह्यामध्ये जर तुमच्या पण जिल्ह्याचं नाव असेल तर आता तुमच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट हेक्टरी दहा हजार, काहींच्या बँक खात्यात हेक्टरी अठरा हजार रुपये भेटणार आहेत, तर काहींच्या बँक खात्यामध्ये हेक्टरी एकोणीस हजार रुपये, तर काहींना पीक विमा नुकसान भरपाई दोन्हीचे पैसे मिळून पंचवीस हजार रुपये आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. मात्र सरकारने सांगितलं आहे की शेतकऱ्यांनी आता तात्काळ दोन कामे करावीत, अन्यथा पैसे मिळायचे नाहीत. कारण तुमचं जरी पीक विमा मिळणाऱ्या यादीमध्ये नाव आलेलं असेल व तुम्ही सरकारने सांगितलेलं हे काम केलं नसेल तर मग तुम्हाला पीक विम्याचा हप्ता नुकसान भरपाईचे पैसे मिळायचे नाहीत. मग त्यासाठी कोणतं काम करायचे ते पण सांगतो, जेणेकरून पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम सर्वात आधी तुमच्या बँक खात्यात जमा होईल. आता ते काम कोणतं आहे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर ते काम तुम्ही केलं नाही तर तुम्हाला पीक विमा नुकसान भरपाई मिळणार नाहीये असं सरकारने आता स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आता ते पण बघण्यापूर्वी कोणत्या दहा जिल्ह्यामध्ये आता पीक विम्याचे वाटप होत आहे, आता जिल्ह्यांची आपण नावे बघणार आहोत. यामध्ये आता पीक विमा वाटप होणारे जिल्हे आता सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेले असून जर या दहा जिल्ह्यापैकी कोणत्या एका जिल्ह्यात तुम्ही राहत असाल तर तुमच्या बँक खात्यात पंचवीस हजार रुपये आता शंभर टक्के जमा होणार आहेत. तर चला आता कोणते जिल्हे आहेत सर्व जिल्ह्यांची आपण यादी बघूयात. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आता स्पष्टपणे आपण यादी बघणार आहोत. आलेल्या माहितीनुसार आता दहा जिल्ह्यांची यादी सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेली असून या दहा जिल्ह्यात आता पैसे वाटप होणार आहे. तर या ठिकाणी बघा, पाच मिनिटांपूर्वीच आता पैसे वाटप होणाऱ्या जिल्ह्यांची यादी सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेली आहे. आता या जिल्ह्यांच्या यादीत फक्त तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का नाही बघण्यासाठी आता फक्त दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुमच्या बँक खात्यात आता शंभर टक्के पीक विमा नुकसान भरपाईचे पंचवीस हजार रुपये किंवा काहींना अठरा हजार रुपये आता जमा होणार आहेत. आता त्या याद्या पाहण्यापूर्वी एक तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी द्यायची, ती एकदा आपण बातमी बघूयात. जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला हरभरा या पिकातून अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर एक वेळेस इनोवेज एक्क्याऐंशी हरभऱ्याची व्हरायटी नक्कीच घेऊन बघू शकता. सध्या स्थितीला विचार जर केला तर गेल्या वर्षी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी या व्हरायटीची पेरणी केली होती व त्यांना मोठ्या प्रमाणात उत्पादन मिळाल्याचं स्वतः शेतकऱ्यांनी सांगितलं आहे. तसेच हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी देखील मोठ्या प्रमाणात हरभरा इनोवेज एक्क्याऐंशी या व्हरायटीच्या माध्यमातून उत्पन्न घेतले होते. तर तुम्ही जर हरभरा उत्पादक असाल तर एक वेळेस इनोवेज एक्क्याऐंशी ही हरभऱ्याची व्हरायटी तुम्ही नक्कीच घेऊ शकता व अधिक शेतीतून उत्पन्न मिळवू शकता. अधिक माहितीसाठी खाली संपर्क दिलेला आहे. तर चला आता पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची आपण सविस्तर यादी बघूयात. तर या ठिकाणी बघा, आलेल्या माहितीनुसार आता पहिला जिल्हा या ठिकाणी जाहीर झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, बीड जिल्हा, बीड जिल्ह्यात आता पहिला टप्पा पूर्णपणे वाटप होणार आहे. सत्तावन्न कोटी आता सोडण्यात येणार आहे. तो सरकार एवढ्यावरच थांबणार नाही. हा पहिला टप्पा आहे. दुसऱ्या टप्प्यासाठी पण कोट्यवधी रुपयांचा निधी असून आता ही टोटल रक्कम बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. काहींना एक हजार पाचशे रुपयांपासून जी मागच्या वेळेस रक्कम मिळत होती तर काहींना पाचशे रुपयेच पीक विमा येत होता व शेतकरी चिंतेमध्ये होते की एवढी रक्कम कमी कसं काय. मात्र आता तसं नाहीये, सर्व अडथळा दूर झालेला असून पीक विमा नुकसान भरपाई टोटल काहींना पंधरा हजार पीक विम्याचे नुकसान भरपाईचे पंधरा ते सोळा हजार टोटल बघा ही खूप रक्कम आता सरकार देत आहे. त्यामुळे तुम्हाला आता काळजी करायची गरज पडणार नाहीये. आता सरकारच्या माध्यमातून दहा जिल्ह्यांसाठी पीक विम्याचा एक जी आर आलेला आहे व दहा जिल्ह्यांसाठी नुकसान भरपाईचा पण हा जी आर आलेला आहे व यामध्ये दहा दहा जिल्ह्यांची यादी असून आता या दहा जिल्ह्यापैकी जर तुमचा पण जिल्हा असेल तर तुमच्या खात्यामध्ये पूर्ण पैसे आता हे जमा होणार आहेत. तर यामध्ये बघा आता यादीमध्ये आलेल्या माहितीनुसार बीड जिल्ह्याचं पण नाव असून बीड जिल्ह्यातील पण शेतकऱ्यांना आता लाखो रुपयांची नुकसान भरपाईची रक्कम हे आता वाटप करण्यात येणार आहे. कोट्यावधी रुपयांचा निधी जाहीर झालेला असून आता हे सर्व काय पैसे जमा होतील. यानंतर एक तालुका आहे परळी तालुका. परळी तालुक्यातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा नुकसान भरपाई पुढील टप्पा वाटप होणार असून पंधरा ते या ठिकाणी अठरा हजार रुपये प्रत्येकी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता जमा होणार आहेत. त्यामुळे आता काळजी करायची नाहीये. तर चला अजून कोणते जिल्हे आहेत व कोणते तालुके आहेत, आता तुम्हाला तालुक्यांची पण यादी दाखवत आहे. यादीमध्ये जर तुमच्या तालुक्याचं नाव असेल तर शंभर टक्के तुम्हाला पीक विम्याचे पैसे मिळणार आहेत. तर चला बघूयात. तर इथे बघा आता राहिलेला व्हिडिओ जे कोणी लक्ष देऊन बघतील त्यांचा शंभर टक्के फायदा होणार आहे म्हणजे होणार आहे. तर या ठिकाणी बघा आलेल्या माहितीनुसार आता पुढील क्रमांकाची यादी सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेली आहे. ते स्पष्टपणे काय सांगितलंय तर बघू शकता. अखेर पीक विमा योजनेचा जी आर आला, राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे आता वाटप होणार, आता चिंता करण्याची गरज नाहीये असं या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं. इथे काय सांगण्यात आलंय, आता कोणत्याही शेतकऱ्यांना चिंता करत बसण्याची गरज पडणार नसून सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पूर्ण पैसे आता आम्ही सोडत आहोत असं सरकारनं सांगितलं आहे. एकूण जर विचार केला तर आता टोटल यादी आलेली आहे. पुढे या ठिकाणी बघा पीक विमा यादी आलेली असून यामध्ये आता तालुक्यांची नावे, जिल्ह्यांची नावे आपल्याला बघायला मिळत आहेत. आता यामध्ये तुमचा जिल्हा आहे का नाही, तालुका आहे का नाही ते बघू शकता. तर या ठिकाणी बघा आलेल्या माहितीनुसार पुढील क्रमांकाचा तालुका आहे तो इकडे बघा अंबड तालुका. अंबड तालुका मराठवाड्यातच येतो. आता मराठवाड्यातील या अंबड तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपये आता पूर्ण वाटप होणार असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण रक्कम जमा होणार आहे. कोणत्याही शेतकऱ्यांना सरकार नाराज करणार नसून आता पूर्ण पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होतील. दसरा दिवाळी सण हा शेतकऱ्यांचा गोड होणार असल्याचं सरकारने सांगितलेलं असून प्रत्येक शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरती आता हसू येणार आहे. त्यामुळे कोणीही आता काळजी व कसलीही चिंता करत बसण्याची गरज नसून शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा मिळणार आहे असं देखील आपण म्हणू शकतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो काळजी व चिंता करत बसू नका. तुमच्यासाठी सरकारने मोठा आनंदाचा दिलासा देणारा निर्णय आता जाहीर केलेला आहे. तर चला पीक विमा नुकसान भरपाई वाटप होणार आहे. अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत, आता दोन मिनिटात सर्व काय सांगतो. आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर या ठिकाणी बघा स्पष्टपणे यादी आलेली असून शेतकरी मित्रांची आता मोठी चिंता संपलेली आहे. शेतकऱ्यांना चांगला दिलासा देणारा निर्णय सरकारने जाहीर करत मोठी आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी आलेली आहे. तर या ठिकाणी बघू शकता आलेल्या माहितीनुसार पुढची पीक विम्याची यादी आलेली आहे. इथे वरती काय सांगितलं आहे तर इकडे बघा आलेल्या माहितीनुसार इथे सांगितलं आहे आता कसली अट राहणार नाहीये, पूर्ण चिंता शेतकऱ्यांची संपलेली असून सरकारने सांगितलं की सरसकट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटप होणार आहेत. आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे राज्याच्या दौऱ्यावरती होते, सोलापूरला आले होते. इकडे सर्व जिल्ह्यांमध्ये त्यांनी पाहणी दौरा केला व त्यावेळेस त्यांनी शेतकऱ्यांना शब्द दिला की सरसकट आम्ही पैसे देणार आहोत. म्हणजे असं नाही की या शेतकऱ्याला पीक विमा मिळेल तर दुसऱ्याला मिळायचा नाही, दुसऱ्याला मिळाला तर तिसऱ्याला मिळायचा नाही, असं काही राहणार नसून आता नुकसान भरपाई पीक विम्याची रक्कम सरसकट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये, बळीराजाच्या बँक खात्यामध्ये आम्ही देणार आहोत असं सरकारने सांगितलं आहे. त्यामुळे आता कोणत्याही शेतकऱ्यांना असं समजायचं नाही की आम्हाला पीक विमा मिळायचा नाही, आम्हाला नुकसान भरपाई मिळायची नाही. आता तुमची काळजी चिंता संपलेली असून तुमच्या बँक खात्यात शंभर टक्के आता रक्कम मिळणार आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना एक चांगला दिलासा आता शंभर टक्के नक्की मिळू शकतो. तर चला आता यामध्ये बघू शकता यादीप्रमाणे आता पुढच्या दहा जिल्ह्यांची नावे व पंधरा तालुक्यांची यादी आलेली आहे. आता या पंधरा तालुक्यांच्या यादीमध्ये तुमचा तालुका आहे का नाही ते बघण्यासाठी शेवटपर्यंत बघत चला. तर चला आता पीक विमा वाटप होणार आहे, कोणते तालुके आहेत की त्या ठिकाणी पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे जमा होणार आहेत व कोणते जिल्हे आहेत आता त्यांची नावे तुम्हाला दीड मिनिटामध्ये सांगत आहे. आता लक्ष देऊन बघत चला. तर इकडे बघा आलेल्या माहितीनुसार जिल्हा तालुका जाहीर झालेला आहे. तर धाराशिव जिल्हा, धाराशिव जिल्ह्यासाठी आता दोनशे बत्तीस कोटींच्या आसपासची रक्कम आता जाहीर केलेली आहे. म्हणजे दोनशे कोटीहून अधिकचा निधी आता शंभर टक्के जाहीर झालेला असून शेतकरी मित्रांनो काळजी करू नका, जेवढे नुकसान झाले ते तेवढी भरपाई आता मिळून जाणार आहे. तसेच पीक विम्याचा जी आर पण आलेला आहे. यामध्ये बघा हे जे दोनशे बत्तीस कोटी आहेत हे आता मोठ्या प्रमाणात वाटप होणार असून काहींना जर याआधी पीक विमा नुकसान भरपाई मिळाली असेल तर मग यावेळेस दहा हजार रुपये मिळतील. जर आधी तुम्हाला काहीच पैसे सरकारकडून मदत मिळाली नसेल तर डायरेक्ट अठरा हजार पाचशे रुपये तुमच्या बँक खात्यात येतील व तुम्हाला किंवा काहींना एकवीस हजार ते बावीस हजार रुपये मिळून जातील व याआधी तुम्हाला रक्कम मिळाली आहे मात्र खूपच कमी नुकसान भरपाई पीक विम्याची रक्कम मिळाली आहे, दोन चार हजार रुपयेच मिळाले आहेत, तर यावेळेस मग तुम्हाला तेरा चौदा हजार रुपये मिळून जातील, तेरा किंवा चौदा हजार. इकडे बघा धाराशिव जिल्ह्याचं पण नाव यादीत आलेलं असून ही टोटल रक्कम आता पूर्णपणे जमा होणार आहे. त्यामुळे कसली काळजी व चिंता करत बसण्याची आता गरज पडणार नाहीये. सरकारने यादीमध्ये धाराशिव जिल्ह्याचं पण नाव घेतलं असल्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळतोय, त्यांच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आहे असं देखील आपण बोलू शकतो. त्यामुळे आता चिंता संपलेली आहे, काळजी संपलेली असून डायरेक्ट पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे जमा होणार आहेत. ही एक सर्वात मोठी आतापर्यंतची आनंदाची दिलासा देणारी बातमी राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी आपण घेऊन आलेलो आहोत. तर चला आता अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत की त्या ठिकाणी पैसे वाटप होत आहेत त्यांची पण नावे बघूयात. तर इकडे बघा पुढील क्रमांकाचा तालुका एक बघायला मिळत आहे. तालुक्यांच्या यादीमध्ये अंबड तालुका बघितला, त्यानंतर दुसरा परळी तालुका बघितला, तिसरा तालुका कळंब तालुका. आता या कळंब तालुक्याचा जर विचार केला तर आता कळंब तालुक्यात देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात कोट्यवधी रुपयांचा निधी आता वाटप होणार आहे. दहा कोटींपेक्षा पुढची रक्कम सरकारने जाहीर केलेली असून कळंब तालुक्यातील हजारो शेतकऱ्यांच्या बँक खात्यात काहींना दहा हजार रुपये मदत मिळेल, काहींच्या बँक खात्यात पंधरा हजार रुपये रक्कम मिळेल. अशी पूर्णपणे रक्कम आता सोडण्यात येणार आहे. मात्र एवढं नाही की सर्वांना एकच रक्कम मिळेल, एकच फिक्स रक्कम मिळेल. दहा हजार रुपयांपासून सुरुवात होत आहे, काहींना नऊ हजार रुपये. इकडे बघा कळंब तालुक्यात नऊ हजार रुपये आता जमा होऊन जातील, काहींच्या बँक खात्यात अठरा हजार रुपये येतील तर काहींच्या बँक खात्यात दहा हजार रुपये येतील. अशा प्रकारे वेगवेगळी रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून सोडण्यात येणार आहे. हे देखील शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. राज्याचे मुख्यमंत्री यांनी निर्णय घेतलेला असून पूर्ण पैसे आता बँक खात्यात येणार आहेत. इकडे बघा काय सांगितलं आहे, तर इकडे लक्ष देऊन आता बघू शकता. आता महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तुमचा जिल्हा तालुका कमेंटमध्ये पण सांगत चला. या ठिकाणी बघा लक्ष देऊन बघा, पीक विमा बाबतची मोठी घोषणा सरकारने आता जाहीर केली असून सर्वांना आता दिलासा मिळेल. हेक्टरी दहा हजार रुपये पासून वीस ते पंचवीस हजार रुपये पूर्ण वाटप आता सुरू होत आहे, त्यामुळे काळजी करायची नाहीये. म्हणजे आता काहींना पीक विम्याचे दहा हजार रुपये मिळाले तर आता नुकसान भरपाईचे पंधरा ते अठरा हजार रुपये पण मिळू शकतात. त्यामुळे काहींच्या बँक खात्यावरती फक्त दहा हजार रुपये रक्कम नाही तर वीस ते पंचवीस हजार रुपये देखील पूर्णपणे वाटप होणार आहेत. या ठिकाणी बघू शकता खाली सांगितलेलं आहे. त्यामुळे योग्य ही मदत आता बऱ्याच शेतकऱ्यांना मिळून जाईल असं म्हटलं तरी काही हरकत नाही. शेतकऱ्यांना अशा या जास्त मदतीची पण गरज आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना आता काळजी व चिंता करत बसण्याची गरज पडणार नसून सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे आता हे पैसे आता वाटप केले जाणार असून शेतकऱ्यांना एक चांगला दिलासा मिळू शकतो असं देखील म्हटलं तरी काही हरकत नाही. शेतकऱ्यांसाठी एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी आलेली आहे. तर चला यानंतर आता पीक विमा नुकसान भरपाई पैसे आता पुढच्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये कोणत्या तालुक्यांमध्ये वाटप होत आहेत आता तुम्हाला सर्व काय एका मिनिटात सर्व जिल्ह्यांची यादी वाचून दाखवतो. त्यानंतर हे पैसे किती वाजता जमा होतील व आज कोणत्या जिल्ह्यात मिळतील व उद्या कोणत्या जिल्ह्यात मिळतील, आता राहिलेलं सर्व काय महत्त्वाचं आता बघत आहोत. आता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर इकडे बघा, यामध्ये आता आलेल्या माहितीनुसार स्पष्टपणे सांगितलं आहे, अखेर जिल्ह्यांची यादी पण समोर आली असल्याचे ते स्पष्टपणे लिहिलेलं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो आता तुम्हाला काळजी व चिंता करत बसण्याची गरज पडणार नाहीये. या ठिकाणी बघा, वीस जिल्ह्यांसाठी एक हजार तीनशे एकोणचाळीस कोटी रुपये मंजूर झाले. याआधी पण दोन हजार दोनशे चौतीस कोटींचा निधी, त्यानंतर त्यावर आता एक हजार तीनशे एकोणचाळीस कोटी रुपयांचा निधी, टोटल जर निधी विचार केला तर आता तीन हजार साडेतीन हजार कोटीपर्यंत जात आहे. हा सर्व निधी शेतकऱ्यांना मिळणार आहे, दुसऱ्यांना नाही. तर शेतकरी मित्रांनो काळजी करू नका, जेवढे नुकसान झाले तेवढे रक्कम आता बऱ्याच जणांना मिळेल, ज्यांना मिळाली नाही त्यांना पण आता मिळू शकते. त्यामुळे शेतकऱ्यांची खूप मोठी प्रतीक्षा संपणार आहे. आलेल्या माहितीनुसार यादीमध्ये पुढील क्रमांकाचा जिल्हा जालना आहे. त्यानंतर आता जालना जिल्हा, लातूर जिल्हा, हिंगोली जिल्हा, बीड जिल्हा याही ठिकाणी पूर्ण पैसे आता वाटप होणार आहेत. व अजून आता कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा होतील त्याबाबतचा व्हिडिओ लवकरच येत आहे. पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत ग्रुपवरती नक्की पाठवत चला. धन्यवाद.